नमस्कार. शहादा शहरातील वाहतूक व्यवस्था विस्कळीत, महामंडळाच्या बसेस सर्रासपणे शहरातून मार्गक्रमण करताना वाहतूक नियमांचे उल्लंघन, सर्वसामान्य नागरिकांना होतोय त्रास. शहादा शहरातील मध्यवर्ती भागातून ST महामंडळाच्या बसेस सर्रासपणे मार्गक्रमण करताना दिसत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास होताना दिसून येत आहे. या ठिकाणी शहादा शहरातील खेतिया रोड चौफुलीवरती दोन बसेस समोरासमोर आल्यामुळे जवळपास अर्धा ते पाऊण तास नागरिकांना एकाच ठिकाणी ताटकळत उभे राहावे लागले. बऱ्याच नागरिकांनी आपला रस्ता बदलून दुसऱ्या मार्गाने जाणे पसंत केले. शहादा शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी वाहतूक नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. परंतु वाहतूक व्यवस्था ही पूर्णपणे विस्कळीत झाली असून सर्वच रस्त्यांवरती वाहतुकीचे उल्लंघन होताना दिसत आहे. मात्र याकडे प्रशासनाच्या पूर्णपणे कानाडोळा होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. K10 News Network, Shahada.